हॅलो नमस्कार, खूप मनापासून स्वागत आहे आज आणखी एका नवीन रेसिपीमध्ये. आज आपण बनवतोय अगदी सोप्या पद्धतीनं, पारंपरिक पद्धतीनं तांदळाचे पापड. एक वेगळ्या पद्धतीनं बनवतोय, बनवायला सोपे आहेत, दिसायला छान दिसतात आणि खायला देखील तितकेच टेस्टी असे हे पापड तयार होतात. तर चला बघूया हे पापड कसे बनवायचे ते. पण त्या अगोदर जर चॅनल अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, त्यासमोर येणारं बेल आयकॉन प्रेस करा. ही आजची माझी रेसिपी आवडली तर कमेंट करून मला सांगायला विसरू नका. तर चला आता बघूया हे पापड कसे बनवायचे ते. इथं मी एक वाटी तांदूळ एक दिवस अगोदर भिजत घातले होते. जर सकाळी तांदूळ भिजत घातले तर रात्री त्यामधलं पाणी बदलून घ्या आणि जर रात्री भिजत घातले तर सकाळी करायला पण घेऊ शकतो. तर आता या तांदळामधलं सगळं पाणी मी काढून टाकलेलं आहे आणि हा तांदूळ आता मिक्सरला एकदम बारीक असा वाटून घ्यायचा आहे. गरज लागेल तसं पाण्याचं प्रमाण इथं वापरू शकता, पण लक्षात घ्या की जास्त पातळ होता कामा नये. तर आता बघू शकता हे मी बॅटर बनवून घेतलेलं आहे आणि इथं बघू शकता या प्रकारे आपल्याला इतकं पातळ असं बॅटर पाहिजे. जर जास्त पातळ झालं तर आपले पापड व्यवस्थित होणार नाहीत आणि जास्त घट्ट देखील आपल्याला नको आहे. तर हे बॅटर बनवून घेतेवेळी पाणी जपूनच वापरावं. तर आता हे पीठ तयार झालेलं आहे पापड बनवण्यासाठी. हे असंच बाजूला ठेवून देते आणि आता आपल्याला एक भांडं घ्यायचं आहे, जे भांडं उभं असावं, जास्त पसरट नसावं, खोलगट असावं. स्टीलचं किंवा ॲल्युमिनियमचं जे तुमच्याकडे असेल ते घेऊ शकता. त्या भांड्याला या प्रकारे सुती कापड आपल्याला बांधून घ्यायचं आहे. तर हे कापड मी दोन ते तीन पदर करून घडी करून घेतलेलं आहे आणि आता हे कापड याच्यावरती व्यवस्थित असं एकदम घट्ट असं बांधून घ्यायचं आहे की जेणेकरून आपले पापड व्यवस्थित तयार होतील. या कापडाचा वरचा भाग बघू शकता, या प्रकारे एकदम प्लेन असा झाला पाहिजे, अजिबात त्याला एकही घडी पडता कामा नये असं आपल्याला हे कापड बांधून घ्यायचं आहे. या भांड्यामध्ये मी अर्धा भांडं पाणी घालून घेतलेलं आहे आणि इथं दोन रंगाचे साबुदाणे तयार करून घेतलेले आहेत. भिजवलेला साबुदाणा होता, त्यामध्ये दोन रंग घालून असा हा साबुदाणा मी तयार करून घेतलेला आहे. आता कापड बांधून घेतलेलं भांडं गॅसवरती ठेवायचं आहे आणि त्या पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे. तोपर्यंत आपण तयार करून घेतलेल्या या पिठामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता हे पाणी देखील छान उकळायला सुरुवात झालेली आहे. पाणी उकळायला सुरुवात झाल्यानंतर त्याच्यावरती एक चमचा बॅटर घालायचं, हाताने थोडंसं पसरवून घ्यायचं.
जितके पातळ आपल्याला पापड बनवायचे आहे तितकं बॅटर घ्यायचं आणि हलकंसं पसरवून घ्यायचं. आता त्याच्यावरती आपण तयार करून घेतलेले जे साबुदाणा होते त्यामधले काही साबुदाणा मी इथं घालते. तुम्हाला ज्या रंगाचे पाहिजे असेल त्या रंगाचे तुम्ही वापरू शकता. त्यानंतर त्याच्यावरती झाकण लावायचं आहे आणि अर्धा मिनिटपर्यंत हे झाकण असंच राहू द्यायचं. अर्ध्या मिनिटानंतर झाकण काढायचं आणि आपला पापड एखादा चाकू किंवा चमच्याच्या साहाय्याने अलगद बाजूला करून घ्यायचा. अगदी सहज पापड बाजूला निघतो आणि अशाच प्रकारे आपले सगळे पापड बनवून घ्यायचे आहेत. जितका पातळ पापड पाहिजे तितकंच बॅटर घालायचं. बॅटर जर जास्त झालं तर पापड जाडसर होतात. तर थोडंसं बॅटर घ्यायचं आणि एकदम पातळसे पापड पसरवून घ्यायचे. त्याच्यावरती हा साबुदाणा टाकते मी. पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचा नसेल तर नाही टाका. आणि याच प्रकारे मैद्याचे, रव्याचे आणि तांदळाच्या पिठाचे देखील पापड आपण तयार करू शकतो. अगदी फटाफट होतात हे पापड आणि एकदम सोपी पद्धत आहे. तर एक वेळ नक्की ट्राय करा. आजची ही माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. कमेंट करून मला नक्की सांगा की आज मी बनवलेले हे पापड तुम्हाला कसे वाटले ते. आता हे माझे सगळे पापड बनवून तयार झाले आणि मी सावलीमध्येच हे वाळायला घातलेले आहेत. उन्हामध्ये घातले तरीही चालतील. तर आता पापड सुकल्यानंतर कसे होतात ते दाखवते आणि हे पापड तळून देखील दाखवते की कसे फुलतात ते. इथं सुकल्यानंतर बघा पांढरे शुभ्र आणि अतिशय देखणे असे हे आपले पापड तयार झालेले आहेत. तर आता गॅसवरती कढईमध्ये मी तेल ठेवलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये आता पापड देखील तळून दाखवते की कसे तयार होत आहेत ते. आणि इथं बघा पांढरे शुभ्र अतिशय देखणे असे हे आपले पापड तयार झालेले आहेत. खूप हलके होतात, एकदम खुसखुशीत होतात. यामध्ये आपण पापड खार किंवा सोडा कशाचाही वापर केलेला नाही, बनवायला सोपे आहेत, खायला खूप टेस्टी लागतात. तर नक्की ट्राय करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा की पापड बनवण्याची ही माझी पद्धत तुम्हाला कशी वाटली ते. Thank you.